बातमी आहे, आज महायुतीचा उमेदवार म्हणून भाजपच्या kapil patil यांनी भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीसाठी तिसऱ्यांदा आपला नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी भिवंडी शहरात निघालेल्या रॅलीला मोठ्या संख्येने महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा आपली उपस्थिती दाखवली होती. देशात नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी भिवंडी लोकसभेतून तिसऱ्यांदा खासदार होणार असा विश्वास यावेळी kapil patil यांनी व्यक्त केला.
अर्ज भरताना लोकांचा आशीर्वादाच्या रूपाने मिळालं, तो एक भिवंडी शहरामध्ये भिवंडी शहरातल्या नागरिकांनी बघितलेला रेकॉर्ड आहे. आणि म्हणून निश्चितपणाने मी सांगेन की या ठिकाणी bhiwandiloksabha क्षेत्रामध्ये महायुतीची तिसरी टर्म ही 100% होणार. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे जनसागर लोटला होता आशीर्वाद देण्यासाठी. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होणार आणि इथे भिवंडीमध्ये तिसऱ्यांदा पुन्हा कमळ फुलणार.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी काय विश्वास दिलाय? येणाऱ्या काळात प्रचारामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा वगैरे भिवंडीत होणार आहे का?
निश्चितपणाने आधी 10 तारीख मोदीजींनी सभेची दिली होती, आता ती बदलून 15 तारीख होण्याची शक्यता आहे. 15 तारखेला कल्याण पश्चिममध्ये, bhiwandiloksabha क्षेत्रातील कल्याण पश्चिममध्ये मोदीजींची सभा ही होईल. जनतेला आवाहन करण्यासाठी, जनतेचा आशीर्वाद मागण्यासाठी मोदीजी या ठिकाणी येणार आहेत. मोदीजींची ही हॅट्रिक आहे आणि कल्याणमध्ये येण्याची हॅट्रिक आहे. 2014ला
ज्या पद्धतीनं आपण पाहतोय, जरी उमेदवारी अर्ज तुम्ही दाखल केला असला, तुम्हाला ही निवडणूक ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाचे मुद्दे उपस्थित केले जात आहेत, या मुद्द्यांवरनं ही निवडणूक तुम्हाला आव्हानात्मक वाटते?
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय मुद्दे उपस्थित केले जातात आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि मुद्दे कोण उपस्थित करतात? तर मागच्या 2.5 वर्षामध्ये ज्याने विकास थांबवला ते, ज्यांना विकासाशी काही पडलं नाही, फक्त सत्तेसाठी एकत्र आले, परिवारातली सत्ता टिकवण्यासाठी एकत्र आले, ह्या लोकांना काय अधिकार आहे? 10 वर्षामध्ये देशामध्ये मोदीजींनी जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढतो आणि जनतेला विश्वास मोदीजींवर आहे आणि म्हणून तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी ही निवडणूक जी आहे ती निवडणूक महायुतीचा उमेदवार म्हणून मी जरी लढत असलो तरी निवडणूक जनतेने हातात घेतली.
सर हिंदी में सर.
अरे बोला.